तोरण ही केवळ प्रवेशद्वाराची सजावट नसून ती एक भारतीय परंपरा आहे. तोरण लावण्यामागे खूप उद्देश असतात. घरात सुखसमृद्धी यावी, पॉझिटिव्ह एनर्जी यावी, वाईट शक्तींना घरात प्रवेश करू नये म्हणून आपण घराच्या मुख्य दरवाजाला तोरण बांधतो. ही परंपरा आजही पाळली जाते. आंब्याची पाने, झेंडूची फुले याचं तोरण बनवताना पानांचा हिरवा रंग हा शांत प्रभाव निर्माण करणारा असतो. त्यामुळे आपले घर चिंता आणि तणावापासून मुक्त होते. केसरी रंगाची झेंडूची फुले ही शुद्धतेचे प्रतीक आहे आणि हा रंग अग्नितत्वाचे प्रतिनिधित्व करतो. पिवळ्या रंगाची झेंडूची फुलं ही प्रगती आणि सुसंवादचे प्रतीक आहे असे मानले जाते. तर पांढऱ्या रंगाची फुलं ही शांतता, शुद्धता, स्वच्छता याचे प्रतीक आहे. लाल हा तर शक्तीचा प्रतीक आहे. आपल्या संस्कृतीमध्ये लाल हा सर्वात शुभ रंग मानला जातो.